नमस्कार. तर आली बापूंला भाकरी घेऊन राहणार.
हो हो, मी म्हणलं भाकरी तरी निदान देत जा, म्हणजे म्हणजे त्याच्या नादाने यायला गावत.
मग काय उपाशी ठेवलंय काय तुम्हाला? हा, त्यांना काय उपास ठेवलंय?
उपाशीच नाही हो, भाकरीच्या निमित्ताने याया गावतंय, बाकी नाही काय.
हम्म.
हा काय नाही, चाललंय पदशीर ड्रीपवर पाणी लावलंय, चाललंय बाबळी खाली गार सावली आहे मस्त पैकी.
हो. हो, कशी गार सावली, पाण्याचा जार.
हा पाण्याचा जे ही समजा पदशीर वीस रुपये जाऊ द्या हो रोजच, पण पाणी येणारी पेते ती.
हा,
फक्त म्या म्हणलं जे आर नेऊन ऐकून या म्हणजे बरं. आणि म्या म्हणलं पाचशेला तरी विचारलं म्या केवढ्याला, पाचशेला आहे म्हणजे.
पाचशे रुपयाला जार मिळतो.
म्या म्हणलं असू द्या बाबा, नेहला तरी बघू कसं असेल तसं होय.
हम्म.
<laughs>
हा नाही काय पेते ते पाणी समधी पाय लागतात आपल्या रानाला प्रत्येकाचं पाण्याच्या नादाने तरी.
बर, मग काय, हा ना, येते सगळ्यांना माहिती झाले.
हा कसं बापूचं बोलणं तुम्हाला पटलं तर टाका लाईक बीक एखादी करा होय अश्विनी.
हो ना.
हा येत जा मग. हा हा
बर बर. काय चाललंय इकडं? पाणी लावलंय बापूंनी. इथून दिसतंय का काय माहिती?
नाही नाही
दिसतंय पांढरं पांढरं.
दिसतंय.
तर ह्याच्यावर लावलंय ना पाणी तुम्ही?
हम्म.
शापूची भाजी केली आणि त्याला क्लीन क्लिअर केलंय ना.
चल की. हा,
चला तर बघूया.
दुरुळा दिसतोय की.
हा, मला पण आधी वाटलं बापूंनी काहीतरी पेटवलंयच. शापूची भाजी टाकली आहे. उन्हाळ्यात येते का भाजी बापू?
येईल
असा पाऊस म्हणल्यावर त्याला काय झालं
<laughs> मस्त केलंय.
बाई?
हं?
असा पाऊस म्हणल्यावर त्याला काय झालं?
बघा कसं केलंय. पाणी चालू आहे आता, काय माहित दिसतंय का काय.
कस काय चाललंय गार भातीला. इथं आल्या कुठं दुरुळा दिसतोय?
हम्म. नाही, आलं नाही दिसत.
सगळ्यांना
भाजी टाकली, उगवती अजून आहे का नाही?
बारीक आहे थोडी.
हम्म. अजून आठ दिवसांनी चांगली दिस.
तिला काय पावसागत थेंब थेंब गार वाटतंय ना, पण तिला ह्याच्यात बसल्यावर लय भारी होईल.
हम्म. <laughs> उन्हाचं हो की.
हो, उन्हाचं बसल्यावर लय भारी होईल.
काय तर अशा प्रकारे त्याच्या खाली ऊस आहे.
केली आपली हळूहळू पद्धतीने, तो का म्हणे त्यातली त्यात.
चांगलं आहे की भाजीसाठी.
हम्म.
हास.
हळूहळू चार चार पायपा आणल्या आपल्या गाडल्या. आणि ते कोण ऊस दिसतोय खाली आता.
हम्म.
ऊस बी लागला रांकेला.
ती मग कडेला इकडे पोचत नाही ग,
हम्म.
तिकडे पोचत नाही,
कुठं
असं तिकडे खेचतंय पण इथं खेचाणार का?
चला तर चाललंय बापूंच.
मोटरला ही होईल ना.
गार राहतंय ना पण ते.
हा, गार गार.
आणि उन्हाचं असं भिजावलं तरी काय प्रॉब्लेम नाही.
काय नाही, काय नाही.
मला वाटतं चुका लाव का ह्याकडे.
नको, काय नको.
चला तर.
कवा यायचं आणि तीन राहणार.
इकडं मका टाकली या मका.
जागा आहे तिथनं.
हा हा.
जा पाणी जा.